कविता प्रायव्हसी. जगापासून वेगळं दाखवायचं असतं. जगापासून वेगळं दाखवायचं असतं, म्हणून देशाला तटबंदी घालायचं असतं. म्हणून देशाला तटबंदी घालायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. राज्याला राज्याचं वेगळेपण असतं. राज्याला राज्याचं वेगळेपण असतं, म्हणून बॉर्डरवर नाकाबंदी घालायचं असतं. म्हणून बॉर्डरवर नाकाबंदी घालायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. जिल्ह्याला जिल्ह्यातून प्रत्येकी एक गाव असतं. जिल्ह्यात जिल्ह्यातून प्रत्येकी एक गाव असतं. आम्हाला गावचं अस्तित्व जपायचं असतं. आम्हाला गावचं अस्तित्व जपायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. लोकशाहीच्या नावानं ओळखायचं असतं. लोकशाहीच्या नावानं ओळखायचं असतं. स्वातंत्र्याच्या गोष्टी हकायचं असतं. स्वातंत्र्याच्या गोष्टी हकायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. तुझ्या आणि माझ्यात काहीच लपलेलं नसतं. तुझ्या आणि माझ्यात काहीच लपलेलं नसतं. मोबाईलच्या सगळ्या ॲपला लॉक असतं. मोबाईलच्या सगळ्या ॲपला लॉक असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं. प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे काय असतं? एकमेकांना संधी द्यायचं असतं.